नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सर्वात प्रथम तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. उद्या आहे मकर संक्रांत, इंग्रजी नवीन वर्षातला पहिला आणि मोठा सण. महिलांचा, सुवासिनींचा आवडता सण म्हणजे मकर संक्रांत. तर या संक्रांतीच्या दिवशी आपल्याला उठल्याबरोबर अशी कोणती 3-4 कामे करायची आहेत त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. उद्या उठल्याबरोबर अशी 3-4 महत्त्वाची कामं करायची आहेत म्हणजे आपले नवीन वर्ष आनंदाने जाईल. मकर संक्रांत हा सण अत्यंत शुभ मानला जातो. सौभाग्यवती महिलांसाठी तर आपले सौभाग्य अखंड टिकून राहण्यासाठी यासोबतच वर्षाची सुरुवात अगदी चांगल्या गोष्टींनी जर झाली तर संपूर्ण वर्ष आपल्याला अगदी सुखाचं, आनंदाचं आणि भरभराटीचे जाईल. त्यामुळे या 2-3 गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत, अगदी सोप्या आहेत, उद्या सकाळी उठल्याबरोबर नक्की करायच्या आहेत. मकर संक्रांती हा दिवस जो आहे तो सूर्यदेवांना समर्पित असतो. सूर्य आहे तो मकर राशीमध्ये प्रवेश करतो, तर त्यामुळे त्या दिवसाला मकर संक्रांती असं म्हटलं जातं. या दिवशी कुठले नियम पाळले गेले पाहिजे ही सगळी माहिती अगदी डिटेलमध्ये मी तुम्हाला मागच्या 3-4 दिवसापासून सांगितलेली आहे, ते व्हिडिओ नक्की बघा. यासोबतच उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी आपल्याला उठल्याबरोबर आपले दोन्ही हात एकमेकावर चोळून म्हणजे घासून आपल्या डोळ्यावर ठेवायचे आहे. म्हणजे आपल्या दोन्ही हाताने चेहरा आपला असा झाकला जाईल. 2 मिनिटासाठी हात आपल्याला असेच ठेवायचे आहेत शांतपणे आणि त्यानंतर सूर्यदेवांचे स्मरण करायचे आहे. आपल्या कुलदेवतांचं स्मरण करायचं आहे, स्वामींचं स्मरण करायचं आहे. 2 मिनिटं डोळ्यावर हात ठेवून मनोभावे सूर्यदेवांचं स्मरण करायचं आहे. कारण की बघा, सूर्यदेवता हे प्रकाश देणारे देवता आहेत. समजा सूर्य जर आपल्या आयुष्यात नसतेच तर काय झालं असतं विचार करा. सूर्यदेवतांचा इतका महत्त्वाचं स्थान आपल्या आयुष्यामध्ये आहे, त्यामुळे आपल्या आयुष्यातला अंधार दूर करण्यासाठी सूर्यदेवांना तुम्हाला सगळ्यात पहिले सकाळी नतमस्तक व्हायचं आहे, तुम्हाला नमस्कार करायचा आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये प्रत्येकाने पांढरे तीळ टाकायचे आहे. गंगाजलचे 2 थेंब, गोमूत्र 1 थेंब टाकून आपल्याला या पाण्याने आंघोळ करून आपल्या शरीराचे शुद्धीकरण करायचं आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये जाऊन स्नान केलं जातं, पण आपल्याला हे ते शक्य नाहीये, त्यामुळे आपण असे काही घरच्या घरी करता येतील असे काही साधे सोपे उपाय करायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सूर्यदेवांना अर्घ्य द्यायला अजिबात विसरू नका. खरं तर सूर्यदेवांना अर्घ्य आपण वर्षभर रोज दिलं पाहिजे, त्याचे आपल्याला खूप फायदे होतात. पण तुम्हाला रोज जमत नसेल तर असे सणासुदीच्या दिवशी तुम्ही सूर्यदेवांना अर्घ्य देऊ शकता. तर उद्या मकर संक्रांत असल्यामुळे आपली आंघोळ झाली की लगेच सूर्यदेवांना अर्घ्य द्या. तांब्याचा तांब्या घ्या, त्याच्यामध्ये पाणी, हळदी कुंकू, लाल फूल, तांदूळ, पांढरे तीळ, गूळ टाकून सूर्यदेवांना अर्घ्य द्या. आणि सूर्यदेवांना अर्घ्य देता वेळेस ओम सूर्यदेवाय वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा.
जर तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर त्यासाठी तुम्हाला खूप सोपा उपाय आहे. जर एखादी तुमच्याकडे झाडाची कुंडी असेल तर त्या कुंडीमध्ये तुम्ही ते सूर्यदेवांचे जल अर्पण करू शकता किंवा मग स्लॅबवरती जाऊन अंगणात जाऊन तुम्ही सूर्यदेवांना अर्घ्य देऊ शकता. पण मकर संक्रांतीच्या आणि रथसप्तमीच्या दिवशी कमीत कमी सूर्यदेवांना अर्घ्य द्यायला अजिबात विसरू नका. संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवांना अर्घ्य दिल्यामुळे पितरांना शांती मिळते. तुम्ही कितीही देवदेव केले, जर का तुम्ही पितराची सेवा विसरत असाल तर पितरांसाठी काही गोष्टी करत नसाल तर पित्र जर नाराज असतील तर सेवा केल्याचा काहीही उपयोग आपल्याला होत नाही. म्हणून सुरुवातीला अगोदर पितरांना प्रसन्न करणं खूप महत्त्वाचं आहे. सूर्यदेवांना उद्याच्या दिवशी म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी अर्घ्य दिल्यामुळे एवढ्या गोष्टी साध्य होतात, पित्र प्रसन्न होतात आणि आपल्या घरात सुख, समाधान, शांतता लाभते. त्यामुळे सूर्यदेवांना अर्घ्य द्यायला विसरायचं नाही. आणि आणखीन एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे उद्या सकाळी उठल्यानंतर म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला आदित्य हृदय स्तोत्रचा पाठ करायचा आहे. आदित्य हृदय स्तोत्र हे तुम्हाला यूट्यूबवर, गुगलवर मिळेल, तर तुम्ही तिथे सर्च करून घेऊ शकता आणि हा पाठ तुम्ही उद्या लावा. आदित्य हृदय स्तोत्र हे उद्या घरामध्ये जमेल तितक्या वेळेस लावा आणि ऐका. देवांची पूजा झाल्यानंतर तुम्ही तो पाठ बसून म्हणला तरी चालेल, पण तुमच्या घरामध्ये तो पाठ एक तरी व्हायला हवा. उद्याचा दिवस सूर्यदेवांना समर्पित आहे, त्यामुळे मैत्रिणींनो उद्या सूर्यदेवांची उपासना करायला विसरू नका, कंटाळा करू नका आणि सूर्यदेवांची सेवा करा. या छोट्या छोट्या गोष्टी करा, खूप सोप्या आहेत, म्हणजे आपल्याला याचं फळ मिळेल. उद्या सकाळी उठल्यानंतर कोणत्या या 3-4 गोष्टी करायच्या आहेत तर हेच हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.